इचलकरंजीत सोशल मीडियावरील जातीवाचक पोस्टमुळे तणाव, आरोपी अटकेत, 2 दिवसांची पोलीस कोठडी. इचलकरंजी शहर संवेदनशील असल्यामुळे कोणत्याही घटनेचे पडसाद त्वरित उमटतात. शुक्रवारी रात्री 10 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास अनिकेत साळुंखे या तरुणानं सोशल मीडियावर एका विशिष्ट समाजाबद्दल अक्षय पार्क परिसरासह जातीवाचक मजकूर पोस्ट केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. ही पोस्ट व्हायरल होताच शहरात संतापाची लाट उसळली. संतप्त नागरिकांनी मोठ्या संख्येनं शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जमून आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी घोषणाबाजीही करण्यात आली असून काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. शिवाजीनगर पोलिसांनी तत्परता दाखवत आरोपी अनिकेत साळुंखे याला अटक केली आहे. आज दिनांक 11 ऑक्टोबर रोजी न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पोलिसांनी नागरिकांना सोशल मीडियावरील अफवा किंवा भडकाऊ संदेशांवर विश्वास न ठेवता शांतता आणि सामाजिक सलोखा राखण्याचं आवाहन केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.